DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये अनेक गोठे असून यातील वडाळा भागामध्ये असलेल्या गोठ्यांमधून गोवंश जातीचे जनावर कत्तलीसाठी उपयोग केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून करण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेकडून जवळपास सर्वच गोठेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटीस दिल्यानंतर अनेक गोठेधारकांनी गोठे शहराबाहेर स्थलांतरित केले नसल्याचं समोर आलंय. यातच वडाळा गावातील गोठ्यांमधून गोवंश जनावर कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचा प्रकार समोर येत असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणाहून काही दिवसांपूर्वी 18 गोवंश जनावरांचे प्राणही वाचवण्यात आले होते. दरम्यान महापालिकेच्या वतीनं संबंधित गोठेधारकांना नोटीस बजावून सोपस्कर पार पाडला गेला होता. मात्र या सर्व प्रकारामुळे स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. हे गोठे शहराबाहेर स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात या नागरिकांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 7 जणांवर आणि गोठेधारकांवर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याचीच गांभीर्याने दखल घेत महापालिका आयुक्तांनी वडाळा गावातील उर्वरित गोठे शहराबाहेर स्थलांतरित करण्यासाठी कंबर कसली आहे. वडाळा गाव परिसरामध्ये 45 वर्षांपूर्वी शेती व्यवसाय होता. या ठिकाणी हातावर काम करणाऱ्यांची वस्ती म्हणून वडाळा गावाची ओळख होती. गावातील झीनतनगर, मेहबूबनगर, अण्णाभाऊ साठेनगर, गुलशन नगर, पिंपळबाग यासह विविध उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणावर विस्तार वाढत असून वडाळा गावाची लोकसंख्या ही 15,000वर जाऊन पोहोचली आहे. सद्यस्थितीत वडाळा गावामध्ये 50 ते 60 गोठे असून हे गोठे स्थलांतरित करण्याबाबत महानगरपालिकेकडून वर्षभरापूर्वीच संबंधितांना नोटिसा बजावल्या गेल्या होत्या. मात्र अद्यापही 25हून अधिक जनावरांचे गोठे स्थलांतरित झाले नसल्यानं गोठे लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे यासाठी नागरिकांकडून आता थेट गोठेधारकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानं महापालिकेकडून काय कारवाई करण्यात येणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.